बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला सर्व स्तरातून पाठिंबा दिला जात असून यावेळी येवल्यातील प्रहार शेतकरी संघटना, शरद पवार गट, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, ठाकरे गट यासह विविध संघटना, पक्षांनी पाठिंबा दिला आहे. शेतकऱ्यांना सरकारने जाहीर केलेली संपूर्ण कर्जमाफी करावी, तसेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणारे अनुदान तातडीने त्यांच्या खात्यात जमा करावे, यासह विविध मागण्या येवल्यातील विविध संघटना, पक्षांच्या वतीने करण्यात आल्या आहेत.
नागपूर येथे माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जे जन आंदोलन उभं केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आज येवल्यामध्ये सर्व शेतकरी संघटना असतील आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या आंदोलनाला आज पाठिंबा देत आहे. जर आजच्या आंदोलनाची दखल शासनाने जर घेतली नाही तर मात्र भविष्यात येवल्यामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू. आम्ही सर्व पक्षीय लोक मिळून हे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा इशारा आहे.
सर्व शेतकरी संघटनांनी आणि सर्व पक्ष विरोधी पक्षांनी प्रहारच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याबद्दल तालुका प्रमुख या नात्याने सर्वांचे आभार मानतो आणि सरकारलाही सांगू इच्छितो, आज संध्याकाळपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तोडगा नाही काढला, जसा उद्रेक नागपुरामध्ये दिसला तसा उद्रेक उद्या विंचूर चौक फुले येथे शेतकऱ्यांचा दिसेल, याची सर्व प्रशासनाने नोंद घ्यावी.
येवले तालुक्यातील शेतकरी, शेतकरी संघटना, प्रहार, इतर पक्षाचे काही लोक, आम्ही सर्वजण मिळून मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेलो आहे. नागपूर इथं जो शेतकऱ्यांचा आंदोलन चालू आहे आणि त्या ठिकाणी ते आंदोलन जवळजवळ 8 दिवसापासून चालू होतं, चालत जाऊन नागपूरला त्या लोकांनी आंदोलन छेडलं, तर त्या संदर्भामध्ये सरकारने दखल घेऊन आज 6 वाजता बच्चू भाऊ कडू आणि इतर संघटनेचे सुद्धा प्रतिनिधी यांना चर्चेसाठी बोलवलं. पण आज सायंकाळी जर त्या ठिकाणी सन्माननीय तोडगा निघाला नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय तिथं त्या ठिकाणी प्रामुख्याने आहे आणि ते शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जर झालं नाही, कांद्यावरील निर्यात बंदी उठवली नाही, कांद्याला हमी भाव, रीतसर भाव मिळाला नाही, इतर प्रश्न सुद्धा आहेत. या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आज तिथं सविस्तर चर्चा होऊन मार्ग काढणारे आणि जर तो मार्ग सन्मान्य नाही निघाला तर आम्ही सुद्धा सर्व शेतकरी महाराष्ट्रातील, नाशिक जिल्ह्यातील, येवले तालुक्यातील, मग त्या ठिकाणी पक्ष कोणता असेल, संघटना कोणती असेल, पण शेतकरी म्हणून आम्ही त्या सर्वजण या आंदोलनात उतरणार, तो पाठिंबा द्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.